सांगलीत आज काँग्रेसचा मेळावा पार पडणार आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थिती उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. मेळाव्याला विश्वजित कदम, विक्रम सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असतील. या बैठकीमध्ये विशाल पाटलांच्या बंडखोरी आणि त्यांच्या कार त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याबाबत काँग्रेस नेत्यांना, कार्यकर्त्यांना सूचना दिल्या जातील. सकाळी अकरा वाजता Sangli च्या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये हा मेळावा होतो आहे. थेट जाऊयात Sangli ला, आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे. अरुण, Sangli मध्ये काँग्रेसचा मेळावा होतोय आणि या मेळाव्यातून विशाल पाटलांवर काय कारवाई करावी याबाबत आज चर्चा होणार हे तर स्पष्ट दिसतंय.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सुवर्ण, आपल्याला माहिती आहे Sangli लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरला आहे. त्याचं कारण असं की त्या ठिकाणी शिवसेनेनं आधीच आपला उमेदवार घोषित केला होता चंद्रहार पाटलांच्या रूपानं, आणि त्यानंतर चर्चा अशी झाली होती की हा उमेदवार घोषित करताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही, म्हणजे जे मित्र पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, अगदी sharad pawar ते देखील असंच याच आशयाचं विधान त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपला दावा आहे हे सुरुवातीपासून सांगत आलेले विशाल पाटील हे मात्र मागे पडले.
हम्म, हम्म.
गेल्या वेळी विशाल पाटलांनी निवडणुकीतून लढवली होती, दादा घराण्यातलं हे व्यक्तिमत्व आहे, ही व्यक्ती आहे. गेल्या वेळी त्यांनी लढवली होती ती स्वाभिमानी पक्षाकडून, आणि यावेळी मात्र त्यांनी बंडाचा त्या ठिकाणी पवित्रा घेतलेला आहे. त्याचं कारण त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली नाहीये. Sangli हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
हम्म, हम्म.
Sangli मध्ये काँग्रेस जर टिकवायची असेल तर तिथे लोकसभेसाठी काँग्रेसचा उमेदवार असायला हवा. यासाठी विशाल पाटील आणि विश्वजित कदम कशा पद्धतीने प्रयत्न करत होते आपण पाहिलं. त्यांनी अनेक दिल्ली वाऱ्या केल्या, अनेक नेत्यांच्या भेटी घेतल्या, मात्र काही उपयोग झाला नाही.
हो. हम्म, हम्म.
असं सगळं होऊ नये, तिथे शिवसेनेचा उमेदवार कायम आहे आणि विशाल पाटलांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही, त्यांनी बंड केलं आणि त्या पार्श्वभूमीवरती आज काँग्रेसचा मेळावा होतोय. आता या मेळाव्यामध्ये विशाल पाटलांविषयी म्हणजे कारण कार्यकर्ते विशाल पाटलांच्या बाजूने असले तरी नेत्यांना तशी भूमिका घेता येत नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकतरी विशाल पाटलांवरती कारवाई करणे किंवा मग काहीतरी एक ठोस निर्णय घेणं हे तिथे आवश्यक आहे.
हम्म, हम्म. हम्म. ठीक.
विश्वजित कदम जे या बंडाच्या एकूण सगळ्या याच्यामध्ये समोर होते, आघाडीवर होते, ते देखील या मेळाव्यामध्ये उपस्थित असणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
नाना पटोलेंच्या उपस्थितीत होणाऱ्या मेळाव्यात आज काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
ठीक. ठीक. अरुण, अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.